नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविका मागण्यासाठी आक्रमण. सोलापूरातील ZP कार्यालयासमोरील गेटवर मोर्चा काढत केला ठिय्या आंदोलन. अंगणवाडी सेविका दिलेले THR scheme रद्द करा. इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे अंगणवाडी सेविकाची कामाची वेळ करावी, अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू करा अशा मागण्यासाठी काढण्यात आला. जिल्हा सर्वेक्षण करत असताना THR scheme प्रणालीमध्ये अडचणी येत असल्याचेही अंगणवाडी सेविकाची तक्रार. राज्य सरकारविरोधात अंगणवाडी सेविकाचा जोरदार घोषणाबाजी. महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी, कोल्हापूर. शिक्षण सेवक पद रद्द करा, जुनी पेन्शन योजना लागू करा अशा घोषणांची जिल्हाधिकारी कार्यालयात परिसरात घुमला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलन शिक्षकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. शिक्षकांनी दुपारी 3 ते संध्याकाळी 4:45 यावेळी जोरदार निदर्शनं केली. शिक्षण व सेवक पद रद्द करा, बहुजनाचे शिक्षण संपादित 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा अन्यायकारक सरकारी निर्णय रद्द करा, जुनी पेन्शन योजना लागू करा, नवनियुक्त शिक्षकांच्या आदेशावर जे आंतरजिल्हा समित्या रद्द करून एकच शाळा व्यवस्थापन समिती ठेवा या सहा मागण्यासाठी शिक्षक समिती राज्यभरात आंदोलन पुकारले होते. त्यानुसार कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. मांडवकर, राजेंद्र पाटील आदींच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले. विविध मागण्यांसाठी फलक हाती घेऊन जोरदार घोषणा देत शिक्षकांनी लक्ष वेधले. शिक्षक समितीचा विजय असो, हम सब एक है, हमारी मांगे पूरी करो, राजनीति पर डंडा बोल अशा घोषणा देत परिसरात दणदणावून सोडला. 4 वाजता शिक्षण समितीचे शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी निवेदन दिले. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.